Jai Maharashtra public, तुमचं सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि थेट आपला ब्लॉग मामाच्या घरून खूप दिवसानं झाला मित्रांनो चालू. हे बघा इकडं भाऊ आणि वहिनी, थोडंसं रक् सानू, हे आमची मावशी, हे बघा, आणि सर्वजण मंडळी तुम्हाला दाखवतो घरामध्ये असं बसलेले आहेत. आता आपण थोड्याच वेळामध्ये मस्त असं आपल्या गावच्या मंदिरला जाणार आहे बघा, निघूया. तर मित्रांनो बघा आपण आपल्या आता गाडीमध्ये मस्त बसलो. डोमूबाई आहे आज स्टेअरिंगवर आणि इकडं बघा जान्हवी. ए चला पटपट बसा चला. आणि आपली अजून एक गाडी तेव्हा तिकडं निघालेली आहे. भाई चलो निघलेंगे आपण. फायनली मित्रांनो बघा आम्ही सर्वजण आता आपल्या मुक्रामाबाद येथील शिवमंदिरला पोहोचलेलो आहे. आणि पाठीमागच्या ब्लॉगमध्ये बघितले हे पूर्ण डिस्क्रिप्शन वगैरे दिलं. आज आपल्याला अभिषेक वगैरे करायचे आहे. आम्ही सर्वजण आलो, आम्ही आता मध्ये जातो आणि मस्त अभिषेक करूया. चला. फायनली मित्रांनो बघा आम्ही आता सर्वजण इथं बसलो. कसं झालं सगळ्याचं दर्शन? मस्त आपला अभिषेक वगैरे झालाय. तर चला आता आपण निघूया आपल्या घराकडे. आणि जान्हवी तिकडे गाडीत गेली, चला आपण फटाफट जाऊया.
जान्हवीला कलेक्ट करू.
आता बघा आपले फर्स्ट क्लास हे दोन गाड्या आहेत आता, आणि काही लोक आपले ह्या गाडीमध्ये जातील, काही लोक.
जय महाराष्ट्र पब्लिक,
ये जय महाराष्ट्र. कसं झालं दर्शन?
नंबर 1.
आणि आता हे आपली WRB गाडी आहे, याच्यात जातील काही. मस्त आहे बघा आता आपलं इकडे दर्शन झालं मध्ये. फायनली मित्रांनो आता आपलं तिकडं दर्शन झालं महादेवाचं. आणि त्यानंतर आता आपण शिवजीचं दर्शन वगैरे आणि आपल्या इकडे एक माऊलीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. आपली आई आहे मस्त, आता मावशी वगैरे जॉईन झालेत आणि हे पण आपलाच ऑटो वगैरे आहे. सर्वजण आम्ही इथं निघणार आहोत, तिकडे जाऊया.
काय निघताय काय साहेब तुम्ही?
तर मस्त बघा आपले मंडळी आलेच. आता आपण शिवजीचे दर्शन घेऊया. आपण फर्स्ट मंदिर पाशी आलो आता इथं. किती छान आहे बघा शिवजीचे दर्शन घ्या मित्रांनो, किती छान पिंड आहे बघा. आपले बघा सध्या हे बघा आमची मम्मी. मम्मी कस झाली ट्रिप?
छान छान, एकदम बेस्ट.
आणि तिकडं पप्पा मस्त. आता आपण दर्शन घेऊया सर्वजण. चला काय म्हणता मामी?
मस्त आता आपलं इथं एक शिवजीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण नेक्स्ट तिथं पण शिवजीचं दर्शन घेणार आहे मित्रांनो. करटखेलचे तिथे एक भवानीचं मंदिर आहे आणि त्रिमुखी शिवजीचं मंदिर आहे, तर तिथं जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आज सोमवार असल्यानं आपण दिवसभर आज शिवजीचे दर्शन घेऊया. हर हर महादेव. आपण नेक्स्ट डेस्टिनेशनला जाऊया.
आप देख रहे हैं अक्षय ब्लॉग्स. आपल्या इथे नाहीच आहे. चला जा, सरळ करू.
तर मित्रांनो, आता आपण गोजेगाव या ठिकाणी शनी मंदिर आणि महादेव मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आलो. हे बघा, या पाठीमागे आहे मंदिर, ते आपण जाऊया. सगळे मंडळी जात आहे बघा. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आहे.
हे काय वरी महादेव आहे
इकडं जे आहे ते शनी महाराजाचं मंदिर आहे आणि हे इकडं शिवजीचं मंदिर आहे. आपण मस्त दर्शन घेऊया. काय मम्मी?
शिवजीचं दर्शन घेऊन ये.
शिवजीचं दर्शन घेऊन येऊया आपण. सर्वप्रथम हे बघा हे शनी मंदिर आणि हे उदगीर जाणारा रोड आहे मित्रांनो. चला आपण दर्शन घेऊया. अशी सोमवारचे दर्शन घेतोय बघा आपण. हे महादेव मंदिर आहे मित्रांनो आणि इकडंच शनी महाराजाचं मंदिर आहे. हे शनी महाराजाचं मंदिर आहे मित्रांनो.
कोणते कोणते देव आहेत?
शनी महाराज मस्त दर्शन करून घ्या. आणि बघा आपली गाडी वगैरे इथं थांबलेली आहे. चला आता इकडं पण जाऊया दर्शन घ्यायला. आणि काय मामा इथं
काशीहून आणलेली महामूर्ती आहे.
हे बघा काशीहून आणलेली शिवजीची मूर्ती आहे. आपण इथं पण दर्शन घेऊया.
लय छान.
किती छान आहे बघा मित्रांनो, मी दाखवतो तुम्हाला एक मिनिट. हे बघा आणि सर्वजण आहे बघा. या हळूहळू या.
काशीचे महाराज असेल, त्यांनी केली स्थापना.
तर मस्त मित्रांनो, इथं शिवजीचे 2-3 मंदिर आहेत, छान असं दर्शन झालंय.
बजरंग
हे इकडे जे हनुमानजीचं मंदिर आहे.
त्यांच्या
हे बघा मामीला काय भेटलं. काय मामी?
चाफा आहे.
मस्त छान आहे मॅडम.
बिन पानाचं चाफ्याचं झाड.
हो का?
आता चाफ्याला नुसते फुलं राहतात. आमच्या राम मंदिर मध्ये नुसतं पांढरा शिपट झालं.
तर चला आता आपल्याला नेक्स्ट कुठं जायचं मामा?
आता अंधार पडते.
करटखेल येथील
कोणतं आहे मंदिर तिथं?
महादेव मंदिर, महादेव मंदिर, भवानी मंदिर.
करटखेलच्या महादेव मंदिरला. आज सोमवारचं आपण फुल असं शिवजीचं दर्शन घेणार आहोत. तर चला इकडून जाऊया आपण.
पायऱ्या आहे त्याच्या.
काय झालं मावशी?
आपले मित्र बेशरम.
हे बघ काय की हे असे उद्योग बेश्रमचा झाड.
हे बेशरम का झाड.
चला आपल्याला आता नेक्स्ट डेस्टिनेशन जायचंय. हे जे उदगीरला जाणारा रोड आहे मित्रांनो आणि हे नांदेडकडून येणारा हायवे. चला आपण फटाफट जाऊया. तर मित्रांनो एकदम भारी मजा येते, आमची हसी मजा खूप चालू आहे. तर थोड्याच वेळात आपण आता करटखेल इथं पोहोचूया. आमच्यासोबत अजून कोण आहे बघा. बघा डॅनी भाई पण जॉईन झालेला आहे, आपण जाऊ तिकडे भेटूया. चला मस्त आमची एक गाडी आहे तिकडं. मस्त असा एकदम भारी प्रवास होता मित्रांनो.
भाऊ पिंट्याला बेकार गाडी चालवते.
तुम्ही माझी बेकार गाडी बघितलं नाही आज.
उतरव रे खाली सगळे. फ्रेंड्स, आता आपण करडखेडमध्ये जे हेमाडपंथी मंदिर आहे तिथं आलेलो. बघा किती छान परिसर आहे आता इथं. बघा मस्त. आपण मध्ये जाऊया आतमध्ये. मस्त आता शिवजीचे दर्शन करण्याच्या पहिले नंदी महाराजाचे दर्शन करून घेऊया आपण.
त्यानं कोणाला दिलं त्याला माहित.
मला का माहित नाही.
गुरुजीकडे असेल.
उभा टाकला मी मला दिले.
गुरुजीकडे असेल म्हणून सांगा त्याला.
चला आता आपण बी फटाफट दर्शन वगैरे करून घेऊया मित्रांनो. किती छान असं शिवलिंग आहे बघू शकता. आणि आपल्याला आता डॅनी भाऊ पण जॉईन झालता.
शंभू.
तर तुम्ही बघितलं आता छान असं आपलं करटखेडच्या इथं दर्शन पण झालेलं आहे. छान हेमाडपंथी मंदिर आहे मित्रांनो इथे. चला आता आपल्याला अजून एका ठिकाणी जायचं आहे. आता हे जे दिसतंय हे वटकेश्वर महादेव आहे आणि आपल्याला इकडून असंच कंटिन्यू करायचं आहे. कुठं आहे सानी आता हे?
आपली देवी आहे, इकडून मधून गेला नदी आहे, नदीच्या पलीकडे असं देवीचं मंदिर आहे.
चला आता आपण स्थानिकासोबत कंटिन्यू करूया इकडला प्रवास. भाऊ वहिनी वगैरे आता इथं दर्शन घ्यायलेत.
चला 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 जाऊ देवीच्या दर्शनाला, चला जाऊ चला जाऊ देवीच्या दर्शनाला.
तर मित्रांनो बघा मस्त आम्ही आता ऑफ रोडिंग करणार आहे. तुम्हाला दाखवतो रस्ता कसा आहे.
ए जगदंब.
ऐका मित्रांनो, आमचे भाऊ काय सांगायलेत. तर बघू शकता मामा, या नदी कोणती आहे?
ही नदी आहे करटखेलचा नाला.
करटखेलचा नाला नदी सारखाच आहे.
या नाल्याच्या बाजूला आहे शनी मंदिर, देवीचं मंदिर आणि आसरा मंदिर आणि हनुमान मंदिर.
चला एवढे मंदिर आहेत मित्रांनो आता. आणि पायात चप्पल पण नाही बघा. आपण आता ह्या देवीचं दर्शन घेतलं इकडून महादेवाचं ते, आणि इकडे चाललो आपण.
मन साफ नाही बघतो.
चला चला आपले मंडळी बघा सगळेजण मस्त नदी हे क्रॉस करून आले, छोटीशी नदी नाला, नदी नाला काही असो.
माझं मन तर लय बेकार.
चला
ते किसना मामा ते खरमान आहे.
हा
काय पाहिजे संध्याकाळी ते सांगा म्हणले, नाश्त्याची व्यवस्था.
चलो, नाश्त्याची सोय बी झाली संध्याकाळी. मस्त हे जे पॅसेज दिसते हे पॅसेज कव्हर केलंय. सगळ्याच्या चेहऱ्यावर बघा कसे दमलेत, असं हा हा करायलेत. आणि आता आपण हा हा
कसं हा हा करायला.
हे भवानीचं मंदिर मित्रांनो, इथल्या आई भवानी माऊलीचं दर्शन घेऊया. आणि इकडं पण आहे आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. आणि इथं अजून मंदिर आहेत मित्रांनो, मी झूम करून दाखवतो.
इकडे शनी मंदिर आहे, शनिकुंड,
हे शनिकुंड हे जे दिसतंय आणि खूप सारे आहेत, पोचम्मा वगैरे सर्व देव आहेत इकडं.
शनी मंदिर, शनिकुंड आहे. इकडे पोचा
खूप भारी प्लेस आहे मित्रांनो, बघायसारखं आहे. आवर्जून ब्लॉग अजून कंटिन्यू होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला होटल या ठिकाणी पण जायचंय, होटल चला.
कुठे बघा देव ठिकाणी.
आणि मस्त बघा आम्ही असं ऑनलाईन दर्शन. आंटी बघा, आंटी पण जॉईन झाली आज, मस्त बघते. तुम्ही नाही आज आमच्या ब्लॉगमध्ये. चला दर्शन घेऊया आपण फटाफट आणि इकडून जाऊया. मस्त आता आई भवानीचं दर्शन घेतलंय आणि आसरा आहे. आलो सानू, चला मामाश्री बोलवतायत. मस्त आता आसरा म्हणून एक देव आहे, तिकडं दर्शनाला जायचंय. खेड्यामध्ये राहण्याचा हेच फायदा आहे मित्रांनो, बघू शकता.
बघू शकता, काटे बी टोचू शकता
हळू चला हळू चला.
तुम्ही. असे किती छान वाटतं बघा रस्त्यात जायला.
आणि गुरुवर्य पण आमच्या सोबत आहेत, पूर्ण त्याचं त्या जागेचं महत्त्व वगैरे सांगतायत आम्हाला. खूप भारी वाटतंय मित्रांनो. पाठीमागे आपली अर्धी पलटण आहे, पुढे आहे, मी इन मिडल आहे. तर बघूया आपल्याला आता तिथं काय काय बघायचंय.
मला बी टोचलाय, चला. तू गेला.
तर बघू शकता किती छान असा पायवाट आहे आपल्याला चालायला. पूर्ण स्टोन पिचिंग वगैरे करून बनवलेली आहे इथं.
महाराज काय म्हणते ऐकलं का?
आणि महाराज काहीतरी बोलतात, काय म्हणताय महाराज? आसरा जे आपण आता दर्शन करायला जातो असं म्हणणं आहे, क्षणात येतात आणि क्षणात स्वर्गात निघून जातात. चला बघूया आपण, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स करतो मित्रांनो इकडं.
आसरा म्हणतात मला काय वाटते महाराज, त्याचा शब्दाचा अपभ्रंश झालेला असेल, अप्सरा असेल ते.
आणि तुम्ही इकडं बघू शकता हे आपल्या मुख्याध्यापक मॅडम. शेती बघा किती छान आहे.
करतो ना.
हनुमानजीचं मंदिर आहे आणि किती छान इथं हनुमान चालीसा वगैरे सक लावली. बाजूला छान शेती आहे.
आणि समोरच आसऱ्याचं मंदिर पण आहे.
आणि हे जे दिसतंय मित्रांनो आसऱ्याचं मंदिर, पूर्ण आपले मंडळी आलेत. आता आपण हनुमानजीचं दर्शन घेऊया आणि इकडं जाऊया आसराचं दर्शन घ्यायला.
असं नाही हो, कसा पकडतील आपल्यावर काहीतरी, स्वतःला थोडीच पकडतील. आसरा म्हणजे अप्सराचा आसरा झाला नाही तर आसरा थोडीच पकडाल मग.
बघा बघा काय काय सांगायला ऐका, आपल्याला काही नाही माहिती याच्यातलं, तुम्हाला काय माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
पकडते मला माणसाला, येडं करून टाकते मला.
चला जाऊया,
चला चला महाराज, थोडस आपल्याला
आपल्याला गाईड करणार आहेत आता. चला जाऊया, दर्शन घेऊया.
नानावर रे.
तर बघू शकता.
आसरा म्हणजे अप्सरा म्हणा.
आसरा म्हणजे अप्सरा आहे आपले आता गुरु सांगतायत.
हो, स्वर्गातल्या अप्सरा म्हणा. तिलोत्तमा, मेनका, मंदाकिनी, वपू आणि उर्वशी, या रंभा, अशा सात.
अच्छा, आता आपण आता दर्शन करून घेऊया. सगळे आपले फॅमिली मेंबर आले ते बघा.
अंधार पडला असेल.
अंधार झाला थोडं. आपले गुरु पण आहेत. चला दर्शन घेऊन निघूया आपण.
हे इकडे इकडे कुठे जात?
मस्त असं मित्रांनो आता आपला आसरा आणि हनुमानजीचं दर्शन झालंय. आम्ही सर्वजण अजून आताच आलेल्या मार्गाने परत चाललोय. ऑफ रोड आहे मित्रांनो, स्टोन बनवलेला रस्ता आहे, चलता पण येत नाही, खडे वगैरे जाम चुकतायत.
काटे चुकतायत,
कसं वाटतंय भाऊ?
खूप काटे चुपायलेत भाऊ, खूप त्रास होतोय.
डॅनी भाऊ हल्लू आव.
आते आते दमदमच्या.
आलं त्या मार्गाने आपण आता बघा परतीच्या मार्गावर सर्व मंडळी, फक्त सिंगल
विशेषतः म्हणजे इथं खडकाडी म्हणतात त्याला.
खडखडी. वाव क्या बात आहे. तर चला
खडकाडी न्यू वर्ल्ड खूप सारे दगड म्हणजे खडकाडी.
हे बघा मस्तपैकी आता आपण हेच रोड आलेला कंटिन्यू करणार आहोत.
एवढं पानसट मारणार
तर तुम्ही आमच्या डॅनी भाईची पण ब्लॉगिंग बघू शकताय, पानसट मारत नाही, ऑफ रोड आहे.
नो पानसट, ओनली लॉजिकल थिंग्स.
चला चला आपण जाऊया. हे बघा हे जे दिसतंय आता समोर होटलचं मंदिर आहे शिवजीचं. चला आपण जाऊया दर्शनाला. आम्ही सर्वजण पोहोचलो आता इथं होटलला. हेमाडपंथी आहे मित्रांनो हे.
होटल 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 बोल के हे महाराष्ट्र.
किती छान असं कोरीव काम केलेलं आहे बघा इथं. आणि आता आपण आतमध्ये जाऊया. इथल्या गावचं असं म्हणणं आहे मित्रांनो, गावकऱ्यांचं हे मंदिर थोड्या थोड्या अंतरानं म्हणजे खालून वरती येत आहे. आपण मग आतमध्ये दर्शन घ्यायला जाऊया. पूर्ण हेमाडपंथी मंदिर आहे.
बांधकाम म्हणतात. तर आता आपल्याला येत नाही म्हणून हे बांधकाम झाले.
किती छान आहे बघा कोरीव काम, किती छान आहे बघू शकता तुम्ही. आणि हे बघा, चला आपण आतमध्ये जाऊया.
हा, सगळ्यांनी आपापल्या मोबाईलचे टॉर्च चालू केलेले आहेत.
आणि आम्हाला यायला ॲक्च्युली थोडा उशीर झालाय. बघा किती छान आहे.
हळूहळू
काय मम्मी झालं दर्शन?
ओम नमः शिवाय, पार्वती परेश, हर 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 महादेव.
हर हर महादेव. हे बघा आता किती छान. आणि हे बघा वरी किती छान असं बनवलेलं आहे बघू शकता. थोडं आपल्याला यायला उशीर झाला मित्रांनो. आणि हे शिवजीचं पिंड, आपण दर्शन घेऊया सर्वांनी आणि निघूया इथून.
हे बघा बाहेरच्या साईडनं पण किती छान दिसतंय बघा तुम्ही.
बुलबुल काटे.
आणि मी एक तुम्हाला वैशिष्ट्य दाखवतो मित्रांनो, इथं थोडं असं उत्खनन केलेलं आहे. खाली सुद्धा बघू शकता किती छान असं म्हणजे मूर्ती वगैरे बनवलेली आहे ते, म्हणजे खाली पण दिसू शकते तुम्हाला काम कसं झालेलं आहे. खूप सुंदर आहे मित्रांनो मंदिर. हे बघा आता हे कोणते देव वगैरे आहेत माहीत आहे मित्रांनो. आणि हे बघा इकडं सर्प आणि इकडलं बघू शकता कुंड, कुंड किती भारी आहे बघू शकता बघा. बघा किती छान आहे बघा, कसली भारी कलाकारी आहे मित्रांनो.
लय भारी
बघू शकता तुम्ही एक ना एक डायमेन्शन बघा, पूर्ण मूर्तीचे तुम्हाला सेम दिसतील.
उभी मूर्ती.
या टाइमला सुद्धा मित्रांनो हे काम करणं खूप म्हणजे
हे बारीक मध्ये सुद्धा तेवढंच हे आहे, बारीकपणा आहे.
आमचे हेडमास्तर मॅडम बघा किती छान दाखवतात.
हे बघ, बारीक असून सुद्धा सगळं असं कोरीव काम व्यवस्थित.
फ्लावर सुद्धा बघा मित्रांनो एकदम परफेक्ट डायमेन्शन आहेत आणि पूर्ण असं मंदिरावर काम केलेलं आहे. आपले पूर्ण मंडळी आले. कसं वाटतंय भाऊ, कसं आहे वहिनी?
एकच नंबर. छान.
बघा बघा बस.
प्रशस्त बांधकाम,
चला आता आपण
हे बघा.
मोठ्या मूर्त्या.
अजून पुढे जाऊया. हे बघा,
हे बघ, दाखव
हे बघा
इकडे तिथे
अरे किती कसली भारी मूर्ती आहे.
गणपतीची किती मस्त मूर्ती आहे.
लांबून बघून दिसते तिकडून.
आणि पूर्ण ह्याला मित्रांनो
हे बघ, ते एक एक वाद्य घेऊन बाजूला येतात ते.
पूर्ण जे नंबरिंग नॉमेनक्लेचर केलेलं आहे ते पूर्ण आहे, तुम्ही बघू शकता हर एक ह्याच्यामध्ये.
वाद्य वाजवायलेले हे नृत्यकार हे ते.
अजून बघूया आपण पुढे.
हे नम्र कसं काय? 6, 6.
हे काका ते पुरातत्व विभागांना जेव्हा हे केलं तेव्हा हे नंबरिंग केलेली आहे याला टोटल.
हे नंतर सर्वे केलेलं आहे.
हे बघा घडा पाण्याचा, हे बघा घडा, हे बघ त्याला दाजीला
कोण दगड किती आणि कशी लावलेली आहे.
तर बघू शकता तुम्ही,
का भांड, पाण्याचं भांड.
भांड गेला.
दाखवलं सगळं. चला
हे रिपेअर
मग मूर्ती
खूप सुंदर आहे, खूप सुंदर एकदम
केलेलं काय काय केलेत काय काय नाही, कुठं कुठं केलेत ते नंबरिंग दिले. चालतंय का?
मस्त मित्रांनो. आता आपण हॉटेल वगैरे ते सर्व देवांचं दर्शन करून आपल्या मामाच्या घरी आलो. बघू आता इथं फर्स्ट क्लास बेत आहे इथं काहीतरी मामा म्हणतात. तर चला आपण वाट पाहूया आता ते काय आहे काय नाही. काय म्हणतो भाऊ, आत्ताच जस्ट पोहोचलो आम्ही आणि एवढी गरमी होते मित्रांनो.
जस्ट आता.
चला आता बघू आपल्याला किती वेळ लागेल इथं. फायनली मित्रांनो बघा बघू शकता मस्त आता सर्वजण असं आमची मैफिल बसलेली आहे. काय म्हणता मंडळी? आणि हे बघा गरम गरम मिरची भजे आणि इकडं मसाला आहे आणि इथं कट मिरची आणि सर्वजण हे बघा कसा आनंद घेत आहेत.
गरम गरम भजे, कटमिरची,
कसं वाटतंय, टेस्ट कशी आहे? एकदम भारी. वहिनी तुम्हाला डोमू भाऊ घेऊन बघ.
अंधारा संध्याकाळी जंगलात
तर चला मस्त आहे बघा, किती भारी आहे बघा एरिया, किती भारी आहे. आपण आता आलो इथं मस्त. चला आता आपण बी ताव मारूया.
आणि मस्त आता बघा भजे झाल्याच्या नंतर काय आहे,
आतमध्ये पूर्वा वगैरे.
कसा मस्त मजा करतात बघा भाऊ. भारी आहे ना फ्लेवर? एक नंबर अमोल. काय झालं?
मला बटरस्कॉच आणि पिस्ता दोन्ही पण आवडतं.
नंदू काका,
ये आपण बटरस्कॉचच आणलं बघा.
हेच आहे की तुमचं?
नाही बंद झालं.
कशाला वाट बघलेली नाही
काय बी नाही.
बोलला काय बघा, हे किती किती बैमान आहे बघा,
बनवली.
संपवू नाही की नाही, खाल्लं नाही म्हणाले.
बघून घ्या.
हे या सगळ्या वाट्या यांनी
असंच असते,
एवढंच होतं भावायचं
स्वस्त केलेल्या आहेत.
असंच असते रे, असंच असते भाऊ, असंच असते बघा.
तुमच्या सगळ्याला एवढे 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 दिले.
आम्हाला बघा एवढूश आहे बघा, एवढूशा याच्यामध्ये आपण बघा पुरा फॅमिली पॅक.
ते एवढूशे याचे भरलेले ह्याच्यात दिले होते.
तूच है तेरे को कल देखता मैं, रुक आप.
ध्यान से देखिए, यही है वो जो
चल मिलते.
काय ना भाऊ, भाऊ दिला नाही बरं त्यानं आपल्याला.
सबको एक एक चमचा देके सब डब्बा खाता है.
तर हे बघा असा मस्त आता आमचं झालंय, आता आम्ही निघू इकडून.
निकल रहा नहीं, निकल रहा नहीं बोल के सब
बिचारा.
तर मित्रांनो बघा हे माझी माय आहे. काय बनवणार आहे सांग माझ्यासाठी स्पेशल काय बनवणार आहे?
काय करू? धिरडी रस.
धिरडी आणि रस. तर मित्रांनो आपण असं व्हिडिओ बनवायला, तर माय माझ्यासाठी स्पेशल धिरडी आणि रस बनवणार आहे.
कोणाला सांगू लागलीस? असं होय.
आम्ही सर्वजण येणार आहे की नाही माय? फिक्स डन डन आपलं डन.
येणार तर कस करू?
हे बघ माझ्याजवळ प्रूफ आहे, टेन्शन नको घेऊ, ब्लॉग मध्ये राहते है ना बाई?
आता तुला सांगू काय,
ना ना.
हा, काय हो?
तुला सांगू काय, हे ब्लॉक असा आहे,
हा हा सगळेजण बघतात.
50 वर्ष राहते
हा चलते
असं.
ते आता फोटो
राहता.
हा.
बंद.
फायनली गाईज बऱ्याचशा ट्रॅव्हलिंगच्या नंतर आता आम्ही सर्वजण सुखरूप घरी पोहोचलेलो आणि बघितलं तुम्ही आज आम्ही भावंड भेटल्याच्या नंतर कशी धमाल करतो. तिथं जास्त असं दाखवता आलं नाही हॉटेलला पण, कारण रात्र झाली होती आणि घेता पण येत नव्हतं आपल्याला. तर तुम्हाला याच्या ब्लॉगमध्ये काय काय आवडलं काय काय नाही आवर्जून सांगा. असंच प्रेम असू द्या. लवकरच आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया आणि काळजी घ्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र.